Guys, good morning. कसे आहेत तुम्ही? त्र्यंबकेश्वरचा ब्लॉग बघितला, खूप छान होता. तुम्ही खूप छान प्रसिद्ध दिला, खूप लाईक, सबस्क्राईब, कमेंट होते. तर चला, आता वाजले 5 आणि आपण जाणारे साईबाबाच्या दर्शना. तर आज काय फुल तू मज्जा करतोय. आज मी सकाळच उठलो लवकर, खूप छान वाटलं, झोप पण पुरी झाली नाही आहे. तर चला आपण जाऊया. तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब आगरी कोळी चॅनलवर. चला तर दर्शनाला जाऊया. काय फुल टू मजा आम्ही करतोय ते तुम्हाला सर्व दाखवायचा प्रयत्न करेन. आपल्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा तुम्ही. खूप छान प्रकारे दर्शन झाला आणि आता दर्शन कसं झालं तुझं?
मस्त एकदम.
खूप छान.
चरणाशा होला दर्शन.
जाम दर्शन झाला आणि मोबाईल आम्ही ठेवले बंद ठेवले, बघू काही ब्लॉग शूट केला नाही, दाखवला पण नाही. दीदी, कसं झालं दर्शन तुझं?
चांगलं झालं.
हाय. तर चला आपण बघू. अंकल, अंकल जी, कैसा हुआ दर्शन आपका? कसं झालं दर्शन?
एकदम मस्त.
आणि तुझं दर्शन कसं झालं? चला गाईज, तर आता आलोय बघा साईबाबाचं खूप छान प्रकारे इथे स्मारक आहे बघा, खूप छान प्रकारे स्मारक आहे. आणि चला आपण आता जाऊया आणि काय पुढे काय होतं तुम्हाला सर्व दाखवेन मी आपल्या ब्लॉगमध्ये. असेच कंटिन्यू. खूप भारी स्मारक आहे. हे बघा.
आता शॉपिंग टाइम आलेला आहे.
हे बघा, आता एक खूप छान प्रकारे खूप जाम दर्शन झालं. आणि पूर्ण आता इकडे शॉपिंगचं आहे आणि त्या बाजूला I love शिर्डीचं आहे. खूप छान वाटलं, खूप भारी वाटलं आणि खूप मन प्रसन्न. पहिल्यांदाच आलो होतो मी शिर्डीला, खूप छान प्रकारे दर्शन झालं. घेतले. आता इथे एक नानी तिघा तरी मस्त खाले. आता आत्याची वेट इकडे का तिथे बसले. हाय करा, हाय करा, हाय हाय. मस्त आहे. बनू जेवशी खाशील ना आता? पोट भरू खा, गाडी थांबणार नाही. करायला आले आणि आपलीच मंडळी भरले. बघा, नानीने मस्त पावभाजी खात घेतले. इथं सगळं आटपून काम तमाम झाले. हर्षल, हाय. तर चला, 11:45 वाजले आणि आता पोहोचलो आम्ही शनी शिंगणापूरमध्ये. तर चला, अर्ध जण गेलेत पुढे. पोहोचलो माहीत नाही कधी पोहोचलो, मी झोपलो होतो. तर चला आपण जाऊया आणि सर्व गँग आपली पुढे. चला, आपल्या ब्लॉगमध्ये अशीच कंटिन्यू राहा. काय होतं तुम्हाला आपल्यासोबत राहा, दाखवतो तुम्हाला. सो गाईज, बघा आता इथे चाललो आम्ही सर्वजण. चला, हाय करता दिसला ब्लॉग दिसला त्या लगेच थोबाड येतो तर पहिला तिथे दाखवा थोबाड इकडे बघ.
खूप छान मंदिर अशा प्रकारे खूप छान आहे सर्व. इकडे मंदिर आहे. सो गाईज, हा शनिदेवाचा रथ आहे बघा. आणि या बाजूला आपले छत्रपती शिवाजी महाराजांची स्मारक आहे. आणि हा शनिदेवाचं मंदिर. आज खूप ऊन आहे आणि खूप शनिदेव प्रसन्न झाला वाटते. एंट्री आहे, चला जाऊया आपण आतमध्ये. ब्लॉगमध्ये असेच. सो आता पूजा चालू आहे. आणि आपल्या ब्लॉग कर त्याने ब्लॉगमध्ये काहीच बोलणार नाही गाईज. काय गाईज, आजचा लुक बघा दीदीचा कसा वाटतो, नक्की कमेंट करून सांगा ड्रेस वरचा.
नीलवस्त्राणि समर्पयामि. विलेपनार्थे चन्दनं गन्धर्वत्वा विश्वावसुः परिददात विश्वस्यारिष्टे यजमानस्य परिधिरशनिविड ईडितः सुगन्धेनि बालोद्यादिमये प्रभो मया मृतान पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां.
कुठे?
पुष्पं समर्पयामि.
हे ह्यांच्या हातात दिलं.
पुष्पाणि समर्पयामि.
तेलाची बॉटल फोडता.
पत्राणि समर्पयामि.
कुणी?
अर्कपत्राणि समर्पयामि. शमीपत्राणि समर्पयामि.
मी हातात दिलं ते.
शमीशत्रुविनाशिनी
दुसरं कोणाकडे होतं?
रामस्य प्रियवासी पुष्पं समर्पयामि. धूर्पधूर्पं धूर्पं धूर्पतितं धूर्पजं वयं
द्यावं लागतं.
प्रक्षालं समर्पयामि. मुखप्रक्षालं समर्पयामि. करोद्वत्नार्थे चन्दनं समर्पयामि. पुनः नैवेद्यम्. ॐ प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. पूर्णब्रह्मणे नमः. नैवेद्यं निवेदयामि. शं शनैश्चराय नमः.
मानवभावे करुणी सेवा, जय देव शनी देवा. सूर्याच्या मूर्ती तुझी आधार कीर्ती, एकमुखे काय वाचो, सीतारामे स्तुती, जय
छान प्रकारे दर्शन झालं आणि खूप मजा आली. आणि तुला आरती तर बघायला भेटलीच असेल. तर हे बघा शनिशिंगणापूर खूप छान दर्शन, प्रसाद पण खाल्ला. तर आता भेटूया नेक्स्ट काय होते बघूया. इथे मस्तपैकी नदी आहे. इकडे रुद्राला बघा. काय झालं तुला? काय झालं? तिकडे नको जा बाबा, जा बुरुयाला, बुरुयाला, बुरो ये. बुरो पॅक गेला, पॅक पॅक गेला.
ते बाई तुम्ही.
चकडेवाला नाना, चकडेवाला नाना. काय पाणी चांगलं असेल का घाण असेल? काय आलं सांग, काय आलं?
शनिदेव म्हणजे गंगा नदी. शनिदेव चंद्रभागा.
का?
भागा चंद्रभागा.
दिसत नाही, थांब काढू घेते. कोण गेली? कसं वाटलं? मस्त आपल्याला शनिदेवाची आरती भेटली आणि प्रसाद पण भेटला.
जाम भारी, मस्त एकदम व्यवस्थित आरती बी भेटली, अभिषेक बी भेटला, शनी शिंगणापूरचा देवांचा अभिषेक भेटला आपल्याला, मस्त आरती भेटली.
खूप छान वाटलं आम्हाला, मस्त आरती भेटली.
जाम भारी, एक नंबर,
एक नंबर.
एक नंबर बिंदा.
नंबर.
तर आता आम्ही रोडच्या एका ठिकाणी थांबलो जेवण करण्यासाठी आणि सर्व आता इथे जेवणाची सामग्री रेडी करताय सर्वजण आणि खूप मज्जा करणार आहे आम्ही सर्वजण. तुम्हाला दाखवतो मी. बघा इथे, बघा इथे सामग्री रेडी करताय सर्वजण. आत्यानी कुठून ऊस आणले, ऊसाच्या शेतातून ऊस आणलेत आत्यानी. कुठून आणले? हा तिथे ऊसाचं शेत आहे तिथून आणलेत. ही काय चालले? बाटला देऊन काय चालले? काय चालले? पाण्याला. हा फेमस म्हणजे तुम्ही आता. ए मज्जा. सो गाईज आता मोठ्या राणीने घेतली ऊस कापायला सगळ्यांना.
नाही तर मामा देणारच आहे पाणी. सांग मामा.
सुपली गडवी. कला. ए, ले तो जाते गेले. एले, एले. एले, एले. नाचा रे, नाचा. टेक अ ब्रेक, ब्रेक घेतले आणि सर्वजण पेट्रोल पंप थांबले इथं, बस थांबले आपण इकडे.
तो गाईज, अर्धा तास झोपलेला माणूस आहे.
अर्धा तास नाही.
रात झालेली आहे.
रात झाली, किती वाजले ना?
सो तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला आता
बघा बघा, इथे बघा.
8:30.
सकाळ होती.
गाईज, तुम्ही बघू शकता, तिथं बस मध्ये टट्टी केलेली आहे.
तर सकाळ होती, तर आता रात झालेली आहे. क्लायमेट चेंज झालेला आहे. सो तुम्ही कंटिन्यू राहा. आपण लवकर ब्लॉग एंड करू आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नाही तर बघा, नाही तर नका करू.
क क क बोल.
तर लगे पेमेंट सबस्क्राईब करा, 1 रुपया पेमेंट.
सबस्क्राईब.
नाचा नाचा ये.